बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मोक्षदाता या कादंबरीचं अभिवाचन चालू करीत आहोत. भाग पहिला. डिसेंबर महिन्यातील मध्यान्ह कधी उतरून जाते आणि संध्याकाळ अशी चोर पावलांनी येते की कळतच नाही. आज तर मध्यान्ह झाली तेव्हाच सकाळपासून भरलेलं आकाश कोसळू लागलं आणि संध्याकाळ गडद अंधार आणि रात्रीचा सारा पसारा घेऊन आली. डिसेंबरातली ती गडद संध्याकाळ अंगाला झोंबत आली. थंडीलाही थंडी वाजावी अशी स्थिती झाली. शिवा आणि दयाराम जळत असल्या प्रेताजवळ गप्पगार होऊन बसले होते. एरवी असणारी तुरळक रस्त्यावरची वर्दळ ही जाणवत नव्हती. स्मशानात चहूबाजूनी उघडं असल्यानं वारा मुक्तपणे येत होता. जळणाऱ्या प्रेताच्या ज्वाळाही कंपित झाल्या होत्या. खरं तर दयारामनी गेल्या वर्षीच ठरवलं होतं, स्मशानाच्या एका बाजूने तरी भिंत घालण्यासाठी नगरपालिकेकडे अर्ज करावा, पण ते राहूनच गेलं होतं. स्मशानाच्या बाजूला एक प्लॅस्टर नसलेली पत्र्याचं छत असलेली खोली होती. दिवसभरातून जेवायला आणि काही सामान ठेवायलाच दयाराम त्या खोलीत जात होता. महत्त्वाचं असं त्यात मृत्यूची नोंद करणारं रजिस्टर होतं. दयारामला त्या रजिस्टरची आठवण झाली आणि तो उठला. कुठं निघालास बाबा? अरे, खिडकीतून पाणी येऊन रजिस्टर भिजलं तर नसेल? नाही भिजणार, मीच बंद केली होती दुपारी खिडकी आणि दार. तू बस. दयाराम पुन्हा खाली बसला. तेवढ्या उठण्यानेही त्याच्या सर्वांगातून थंडीची एक लहर फिरून गेली. अवचित पाऊस आला, नको त्या दिवसात. दरवर्षी थंडीत पाऊस येतो ना, थंडी आणखी वाढते मग. तूच तर सकाळी म्हणत होतास आपण घरून येताना पांघरायला आणायला हवं होतं. कसलं काय शिवा, काहीतरी बोलतोस. स्मशानात काय शेकोटे असते इथं पांघरून घेऊन शेकायला? पण आता तर त्या आगीतच आपण शेकत बसलो आहोत ना. दयाराम काही बोलला नाही. त्याला हे असं मनातनं कधी पटलंच नव्हतं. पण असा नाईलाजही झाला होता या काही वर्षात. शरीराने दणकट असणारा दयाराम आतून झाड पोखरावं तसा शांता गेल्यापासून मनाने पोखरला होता. अंगातील शक्तीच कोणी काढून घ्यावी तसा झाला होता. मनातून अस्वस्थ असला दयाराम स्वतःशीच म्हणाला, सारं कसं अवचितच घडत असतं. काय म्हणालास बाबा?
काही नाही. अरे काहीतरी बोललास ना तू, की मंत्र म्हटलेस? दयाराम हसला. ते काम तुझ्याकडं पोरा, ऐकून ऐकून सारं पाठ होतं तुला. मला तर नवलच वाटतं सारं कसं येतं तुला, आणि मी दगडच आहे नुसता, मला तर कळतच नाही. अरे बाबा, माझं मनातून लक्ष असतं, मला आवडतं म्हणून लक्षात राहतं. शिवा, हे प्रेत जळलं की आपण घरी जाऊया. आता ह्या भर पावसात कुणीही येणार नाही आणि आणखी थांबलो तरी पाऊस थांबणारा नाही. अरे पण वेळ कुठे झाली या? कुणी यायचंच नाही तर इथं कशाला बसायचं थंडीत? शिवा बोलला नाही, पण त्याला ही गोष्ट पटली नाही हे दयारामनी जाणलं. तो स्वतःच मग म्हणाला, घरी जाऊन तरी काय करणार आहोत आपण? चार घास खाणार की झोपणार, आणखी काय? माणूस मेलं काय, जिवंत राहिलं काय, भूक ही लागतेच आणि झोप ही येतेच. मग जाणारं कुणी जवळचं कुणी का असं ना. खरं आहे, शिवा म्हणाला. त्याला दयारामच्या मनाची जाणीव झाली. त्याचं लक्ष दुसरीकडे जावं म्हणून तो म्हणाला, मघाशी घाईघाईनं लोक त्या प्रेताला घेऊन आले आणि पाऊस सुरू झाला. तसे म्हणाले, पाऊस सुरू झालाय, आम्हाला घरी जायचंय, बाबाजी बघाल ना ह्याकडं? आणि बाबा तू म्हणालास निश्चिंत जा, आम्ही आहोत ना. बाबा काय गंमत असते पहा, जीवाभावाच्या आपल्याच माणसाचा जीव गेला की ते प्रेत होतं आणि मग ते प्रेत एक क्षणही घरात नको वाटतं. किती विचित्र आहे सारं. खरं आहे तुझं शिवा, जीव आहे तोवर प्रेम, मग काय अर्थ उरतो त्या शरीरात? तशा आठवणी घेऊनच जगतो माणूस नंतर. मला तर कधी कधी कळतच नाही शिवा की आपल्याला एक दिवस मरायचंच आहे तर जन्माला तरी कशाला घालतो देव आपल्याला? घालतो तर घालतो आणि दुःखही देतो, असं का? आता ह्याचं उत्तर मी काय देणार? देव दिसत नाही, भेटत नाही, तर मग त्याला ह्या प्रश्नाचं उत्तर कसं विचारणार? भेटला देव की विचारतो त्याला. शिवा हसला. त्याच्या हसण्याकडे दयाराम पाहतच राहिला. शिवाच्या चेहऱ्यावर प्रसन्न भाव होते. मस्तकावर लावलेलं गंध, उलटे वळवलेले मानेपर्यंत रुळणारे केस, मोठे डोळे आणि मोठं कपाळ, गौरवर्ण. खरंच हा शिवा अगदी शिवशंकरासारखाच दिसतो असं शांता नेहमी म्हणायची. पण दयारामनी त्याच्याकडे तसं कधी पाहिलंच नव्हतं.
पण आता प्रेताच्या अग्नीच्या प्रकाशात मांडी घालून बसला शिवा त्याला साक्षात शिवशंकर वाटला. शांता म्हणत होती त्याचा प्रत्यय आला होता. अरे बाबा, बोलत का नाहीस? दयाराम भानावर येत म्हणाला. पाऊस काही थांबत नाही, चल जाऊया घरी. आणि कुणी आलंच तर? 6ही वाजले नाहीत अजून. हो, तेही खरंच आहे म्हणा. मगाशी सरणावर प्रेत ठेवताना किती रडत होता तो माणूस. मला तर काही सुचतच नव्हतं. बाबा, दुःख हे होणारच ना. इतकी वर्ष त्याने आपल्या पत्नीबरोबर घालवलीत. तिला असं अग्नीच्या स्वाधीन करताना मन दुखेलच ना. पण तोच माणूस काहीच वेळात म्हणाला, पाऊस यायला सुरुवात झाली आहे. असा असतो व्यवहार. गेलेच ना सारे घाईघाईने आपल्याला लक्ष द्यायला सांगून. दयाराम हसला. शिवाने त्याच्याकडे पाहिलं. काय आहे ना शिवा, तोच माणूस म्हणत होता, आता मी कसा जगू, तुझ्याशिवाय त्या घरात कसा राहू. त्याचा मित्र त्याला समजावत होता, म्हणत होता, अरे मृत्यू अटळ आहे, तो येणारच ना. दोघं बरोबरीनं सामंजस्यानं संसार करतात तरी दोघं बरोबरीनं तर देवाच्या घरी जाऊ शकत नाहीत ना. कळतंय मला सारं, पण तिच्या वाचून जीवन शून्य आहे, तो म्हणत होता. आणि पाऊस सुरू झाला म्हणून तो गेला आहे. खरंच काही कळत नाही. असं असतं बाबा, जगाचे व्यवहार असे असतात. शिवा, तुला कुठून सारं कळतं रे हे? अगदी संसारी माणसासारखा बोलतोस ते. शिवा हसला अगदी मोकळेपणानं. बाबा, स्मशानाच्या शाळेत शिकतोय ना मी. दयाराम काही बोलला नाही. पाऊस धो धो कोसळत होता. स्मशानाच्या वरच्या पत्र्याच्या छतावर ताशे वाजवत होता. सरण खचलेलं होतं म्हणून दयाराम उठला. हातात एक लांब बांबू घेऊन सरण पुन्हा नीट केलं. एव्हाना स्मशानाचा मधला भाग सोडून सारं भिजलं होतं. थंडीही चांगलीच जाणवत होती. सरण लवकरच संपणार होतं. अशा वेळी तर थांबणंही अशक्यच होतं. शिवा, बसून बसून माझ्या पायात गोळे आलेत. बाबा, तू चल पुढे, मी आलोच. एवढ्या पावसात दोघं बरोबरनं जाऊ. 10 मिनिटं उशिरा गेलं तरी चालेल, पण बरोबर जाऊ. आता मात्र शिवा उठला. खरोखरीच उठल्याबरोबर अंगातून थंडीची लहर प्रवाहित होत गेली. दयारामला कालपासून जरासा ताप होता. सकाळी शिवा म्हणालाही, तू आराम कर बाबा, मी जातो. नाही रे, एकट्याचं काम नाही ते. लाकडं काढा, सरण रचा, सोपं आहे का एकट्याला? मी येतो, येतो मी. नाही नाही म्हणून ही दयाराम आला होता. दुपारी तर धड जेवलाही नव्हता. आता त्याला भूकही लागली असेल. आता तसंही कोणी येणं शक्य नाही. उगाच आपण त्याला थांबवण्यात अर्थ नाही. बाबा खरंच सांगतो, तू चल पुढे, मी आलोच. सरण खचलं तर? नाही खचणार, आणि आता संपत आलंय, थांबतो मी पण. दयाराम पुन्हा खाली बसला. अंगातल्या शर्टाच्या खिशातून बिडीचं बंडल काढलं. त्यातली एक बिडी त्याने सरणाच्या निखाऱ्यावर पेटवली. बाबा, मागेही तुला म्हटलं होतं, हे हे असं मला आवडत नाही. काडीपेटीने लाव ना बिडी. हे असं म्हणजे चुकलं माझं. मला माहीत आहे तुला असं प्रेताच्या आगीत बिडी लावलेली आवडत नाही. आज भूल पडली. हे घे, विझवून टाकतो. विजव म्हटलं का बिडी तुला? नाही रे, माझी भूल झाली. दयाराम बिडी विझवून बसून राहिला. बाहेर अंधाराचं साम्राज्य होतं. उंच उंच जाणाऱ्या अग्नीच्या ज्वाळा आता हलके हलके शांत होत होत्या. शिवाच म्हणाला, तुला माहीत आहे ना त्या दिवशी आलेला साधूबुवा काय सांगत होता ते? तो म्हणत होता, मृत्यू म्हणजे जीवाशिवाचं मिलन. म्हणजे रे, आपला जीव असतो ना, तो शिवशंकराच्या जीवात मिसळतो ह्या अग्नीच्या साक्षीने. लग्नात ही अग्नी असतोच ना, होम हवन असतं, तेव्हाही एका जीवाचं दुसऱ्या जीवाशी मिलनच होतं ना. तुला बरं सारं ध्यानात राहतं. चलतोस आता, शेवटचं जळण तेवढं बाकी आहे. आता बरं वाटत नाही मला, पाय लटलटत आहेत. हिशोब लिहिलास बाबा? लाकडांचा हिशोब उद्या लिहीन. 15 जणांच्या मृत्यूंची नोंद तर त्या त्यावेळी केलीच आहे. उद्या ट्रकवाल्याला पुन्हा फोन करावा लागणार आहे. लाकडं संपत आली आहेत. उद्या बघतो. 15च प्रेत होती आज. कसं बोलतोस रे बाबा? मला नाही येत तुझ्यासारखं बोलायला. उभा जन्म यात चालला आहे. तुझ्यासारखं चांगले शब्द नाहीत माझ्याजवळ. जाऊ दे.
रागवलास बाबा? अरे मुद्दाम म्हटलं मी. रागवलं ना की राग रुसव्यात वेळ लवकर जातो बघ. तू पण असा आहेस. दयारामच्या चेहऱ्यावर हसू उमटलं होतं. कोणत्याही स्थितीत कोणत्याही वयात चेहऱ्यावरचं हसू चांगलंच दिसतं. शिवाच्या मनात आलं, चल उठ आता, मी आणतो फाटकाची किल्ली. दयाराम स्मशानाच्या कोपऱ्यात असलेल्या लहानशा खोलीकडे निघाला. कोण काय चोरणार आहे बाबा? इथं चोरण्यासारखं आहेच काय रे? राख आहे आणि आहेत लाकडं. लाकडं चोरायला ह्या पावसात कोणी यायचं नाही. आणि एरवी तरी कोणी सहज फिरायला म्हणून कोणी येणार आहे का? खोलीला कुलूप लावायला हवं आणि फाटकालाही. राहू दे एक दिवस. उगाच नको. उद्या खोलीतलं रजिस्टर कोणी नेलं तर? कोण कशाला नेईल? तुझे ना प्रश्नच खूप आहेत शिवा. थांब, मी आलोच. दयाराम डोक्यावर प्लास्टिक घेऊन खोलीकडे गेला आणि टेबलाच्या ड्रॉवरमधून फाटकाची कुलूप किल्ली घेऊन बाहेर आला. खोलीला कुलूप लावणार तोच एक व्हॅन हॉर्न वाजवत आत आली आणि त्यामागे 10-12 गाड्यांचा ताफा आला. त्यातला एक माणूस उतरला. शिवाला म्हणाला, दयाराम कुठे आहे? आम्हाला उशीर झाला जरासा, पण काय करणार, काश्मीरात बर्फ पडतोय, फ्लाईट मिळालं नाही, उशीर आला मुलगा. काल रात्रीपासून प्रेत त्याच्यासाठी घरी ठेवलं होतं, पण आता. शिवा काही बोलला नाही. दयाराम आला. दयाराम, मागे 2-4 वेळा आलो होतो, आज माझी वहिनीच. दयारामनी शिवानी लाकडं काढून सरण रचलं. गाडीतली माणसं भराभर उतरली. त्यातल्या एका सुटाबुटातल्या माणसाने बूट बाजूला काढून ठेवत मंत्र म्हणायला सुरुवात केली. सारं कसा टोपशीर, सुनियोजित आणि तरीही घाईत. व्हॅनचं दार उघडलं. मृतदेह बाहेर काढला. दयारामला ओळखत असणाऱ्या त्या माणसाने म्हटलं, जरा थांबा, अजून अशोक यायचा आहे. एअरपोर्टवरून निघाल्याचा फोन आला होता म्हणूनच आलो आपण. जरा घाई तर नाही झाली? नाही नाही, टेन्शन घेऊ नका. आणि तुम्ही मंत्र थांबवा जरा वेळ, त्याला येऊ तर द्या. त्याच्यासाठीच तर थांबलो होतो ना कालपासून. काही म्हणा श्रीनिवास, फ्लाईट मिळाली नाही हे बरोबर आहे, पण आई 4 दिवस कोमात आहे कळवूनही यायचं नाही भेटायला, की मरणाची वाट पाहत होता?
जावई बापू, इथे असं बोलू नका. तो का आला नाही त्याचं त्याला माहीत, पण वहिनीचा सक्का भाऊ 4 गल्ल्यापलीकडे राहतो इथे, तो तरी कुठे आला तिचा जीव जाईपर्यंत? खरं आहे, पण श्रीनिवास, तुम्ही आणि मालिनी वहिनीने आपल्या भावाच्या पत्नीचं सारं ठीक केलं हो. कुणीतरी म्हणालं. आजकाल कुणी कुणाची जबाबदारी घ्यायला तयार नसतं. आपण बरं की आपलं घर बरं. मुलगाच विचारत नाही तर इतर कुणाचा प्रश्नच कुठं येतो? किती वेळ लागेल अशोकला? फोनही लागत नाही. जावई बापू, एवढे अधीर का होता? तुमच्या सासूबाई आहेत ना? नानासाहेब, अखेर प्रतीक्षेलाही अंत असतो ना. कालपासून सतत सासूबाईच्या कामातच आहे मी. आता थकवा आलाय, उद्या पुन्हा. दयाराम ऐकत होता. एकदा माणूस गेला की त्याचं महत्त्व संपतं. अडचण होते, त्रास होतो, नको वाटतं त्या मृत व्यक्तीला घरात ठेवणं आणि असं स्मशानात वाट पाहत थांबणंही. खरं तर रोजच्या ह्या संवादाची सवय असूनही आपल्यालाही आज इथे क्षणभर थांबावं असं वाटत नाही. केव्हा एकदा वाट पाहत आहोत आपण. दयाराम लाकडाच्या ढिगाला पाठ टेकून उभा होता. तिथल्याच एका दगडावर शिवा बसला होता. त्या बाजूने पाण्याचे तुषार आत येत होते, परंतु ते त्याला जाणवतही नसावं. दयारामला वाटलं त्याला जाऊन उठवावं, पण त्याला हलावंसं वाटेना. नाईलाजाने दयाराम थांबला होता. तोही त्या अशोकची वाट पाहत होता. खरं तर सर्वांना स्मशानात येऊन 10 मिनिटंही झाली नव्हती. शिवा आणि दयाराम यांच्या सराईत हाताने झटपट सरण रचलं होतं. त्या लोकांनी 5 लिटर तुपाचा डबाही आणला होता. एरवी रॉकेल त्या खोलीतून जाऊन आणावं लागलं असतं. अजून नाही आला अशोक? येईल येईल, निघालाय ना, मग येणारच आहे. पाऊस आहे त्यामुळे जरा वेळ लागत असेल. आश्चर्य आहे, टॅक्सी काय मुंगीच्या पावलांनी धावतेय? Please wait, he will come within a few minutes. Shrinivas म्हणाले तसं जरा वेळ सारे थांबले. आज अकालीच पाऊस आला. मगाशी तर आकाश फाटल्यासारखा कोसळत होता. आता जरा जोर कमी झालाय. आंघोळी तर कराव्याच लागणार घरी गेल्यावर. का जीवावर आली आंघोळ?
थंडीत जरा म्हणजे मृत्यूवेळ सीझन पाहून असावी की काय? दबक्या आवाजात सारेच हसले. तसा कुणाच्या मनावर ताण नव्हताच. दिराच्या घरी असणारी ती स्त्री मुक्त झाली होती. तसं आजकाल कुणीच कुणाचं नसतं. सारी औपचारिकता होती. दयारामचं अनुभवी मन हे जाणत होतं. सारेजण परतायच्या घाईत होते, अस्वस्थ होते. इतक्यात एक टॅक्सी स्मशानाच्या फाटकातून आत आली. अशोक आला होता. लगेच सारे आपापल्या मुक्कामाला लागले. अशोक, सारी तयारी झाली, तू आता आईचं दर्शन घे, श्रीनिवास म्हणाले. काका, 4 दिवस अगोदरच येणार होतो, सुट्टीही घेतली. मी आईला श्रीनगरला घरी नेणार होतो. तिची खूप इच्छा होती. मला सारखी फोन करायची, मला नाही म्हणायची, पण पण जाऊ दे जाऊ दे, व्हायचं ते झालं, पण मनात असूनही. आणि तो गदगदून रडू लागला. आवर स्वतःला, आवर. अर्चना नाही आली? काका, काय सांगू, तिच्यामुळे. नको सांगूस काही, मी जाणतो, पण निदान शेवटी तरी. काका, स्वतःला माफ करता नाही येणार कधीच मला. मी अगदी ठरलो, मनात कायम सल ठेवूनच मी. जाऊ दे अशोक, आता तुझी आई राहिली नाही. तिने कधी कुणाला त्रास दिला नाही. 4 दिवस कोमात होती ती, त्यातच गेली. कुणाला काही करावं लागलं नाही. आता आता दुःख आवर आवर. काय नशीब आहे पहा काका. बाबा गेले तेव्हाही मी असा इथेच आलो होतो. तेव्हा अर्चना आजारी होती म्हणून, आणि आत्ताही इथेच आलो. अशोक, सारे खोळंबलेत. श्रीनिवासनी त्याच्या हातात पाणी असलेलं मडकं दिलं. काय करू? ते ते अण्णा काका मंत्र म्हणताहेत, ते सांगतील तसं कर. व्हॅनचं दार उघडलं. 4 जणांनी स्ट्रेचर बाहेर काढलं. स्ट्रेचरवरचं प्रेत सरणावर ठेवलं. पुन्हा एकदा अशोक ढसाढसा रडायला लागला. रडू नकोस, रडू नकोस, अण्णा काका सांगतील तसं कर. अशोक शक्तिपात झाल्याप्रमाणे प्रेताला प्रदक्षिणा मारित होता. अखेर त्याने तुपाने अग्नी चेतवल्या आणि सारेच कवटी फुटण्याची वाट पाहत राहिले अस्वस्थपणे. कवटी फुटली आणि श्रीनिवास दूर उभ्या असलेल्या दयारामकडे गेले. तो लाकडाच्या ढिगाला टेकून उभा होता. श्रीनिवास जवळ येताच तो पुढे झाला. शिवाही त्यांच्याजवळ आला. दयाराम, मृत्यूचं सर्टिफिकेट हवं असतं ना, देतोस?
चला खोलीत. श्रीनिवास सांगत गेले. तो लिहित गेला. त्यावर नगरपालिकेचा स्टॅम्प मारला आणि ते दोघे बाहेर आले. दयाराम, आम्ही निघू का? पाहशील तू? त्याने खिशातून 500ची नोट काढली. दयाराम म्हणाला, हे कशाचे? असू दे असू दे, आम्हाला परतायला हवं ना. साहेब, आम्ही थांबतो, आमचं काम आहे ते. तुम्ही निश्चिंत जा, पण पैसे नकोत. मला ते आवडणार नाही आणि माझ्या पोराला शिवालाही. बरं. त्यांनी नोट पुन्हा खिशात ठेवली आणि आलेला 10-12 गाड्यांचा ताफा फाटका बाहेर गेला. सारं दुःख वेदना इथे ठेवून सारे परतले होते. दयाराम आता अगदी थकला होता. पाऊस थांबला नव्हता, पण बराच कमी झाला होता. शिवा, आता घरी चल. सरण पक्क रचलंय, खचायचं नाही ते. शिवा न बोलता प्लास्टिक डोक्यावर घेऊन खोलीत गेला. फाटकाची किल्ली घेतली आणि खोलीला कुलूप लावून दयाराम जवळ आला. दयारामला पूर्ण कल्पना होती की असं अर्धवट जळलेलं प्रेत सोडून शिवाला यायला आवडत नाही. पण आता त्याचाही नाईलाज झाला होता. भुकेने पोटात डोंब उसळला होता. एकीकडे संपलेलं भावनाशून्य, चैतन्य शून्य झालेलं जीवन आणि निष्प्राण देह, आणि दुसरीकडे भुकेमुळे चैतन्य गमावलेला सजीव देह. भूक ही तर देहाची जागृतावस्था. दयारामनी विचारलं, आज भाजी कोणती होती रे? कुठं भाजी आणली? सकाळी जाणार होतो भाजीला तर आकाश भरलेलं पाहिलं आणि गेलोच नाही. पोळ्या आणि झुणका केलास ना तू? बघ, यादच राहिली नाही शिवा. शिवा, चल चल आता. शिवा मुकाट्याने निघाला आणि परत एकदा जळणाऱ्या त्या सरणाजवळ आला. सरणावर हिरव्या कंच पातळातली स्त्री होती. कपाळावर गोंदलेली चंद्रकोर होती. त्यावर ठळक कुंकू होतं. गळ्यात काळा धागा होता. गौरवर्णाची नाकी डोळी ठसठशीत दिसणारी ती स्त्री पाहताच शिवा ओरडला, बाबा लवकर इकडे ये. अरे ही तर शांताईसारखी दिसते, अगदी तशीच. दयाराम डोक्यावर घेतलेलं प्लास्टिक टाकून धावत आला. सरणावर खरोखरी शांता त्याला दिसली आणि तो अवाक झाला. शिवाचा हात घट्ट पकडून तो उभा राहिला. रात्री घरी आल्यावर रोजच्याप्रमाणे दोघांनी आंघोळ केली. शिवानी खिचडी केली. कांदा चटणी खिचडी वाढून ताट दयाराम समोर ठेवलं, पण दयारामचं लक्षच नव्हतं.
जेव बाबा, जेवल्याशिवाय कसं होईल? डोळ्यातलं साठलेलं पाणी पुसत दयाराम म्हणाला. माणूस जातो तेव्हा त्याच्या आठवणी अधिकच खोलवर रुतून बसतात, दिसतच नाहीत, पण अशा अचानक येतात आणि जीवनच ढवळून काढतात. पण आपला काही इलाज आहे का? नाही, खरंच काही इलाज नाही. मग जेव ना. हो, जगण्यासाठी खायचं, खाण्यासाठी पैसा हवा म्हणून काम करायचं आणि खाता खाता एक दिवस ह्या जगातून रामराम करत जायचं. बाबा, शपथ आहे तुला शांताईची, मला पण मग. त्याचे डोळे भरून आले. दयारामने स्वतःचे डोळे पुसले. चुकलं गड्या माझं, जेव तू, मीही खातो. दोघं जण मुकाट्याने जेवत होते, पण दोघांच्याही मनात शांताईचे विचार चालू होते. दयारामने खाटेवर गोधडी झटकून टाकली आणि तो आडवा झाला. शिवानी सारं आवरलं, भांडी घासून टाकली आणि तोही खाटेवर शांताईच्या साड्यांची तिने शिवलेली गोधडी टाकून झोपला. दोघांनाही झोप लागली नव्हती. पहाटे पहाटे दयाराम झोपला होता. शिवा उठला. दयारामच्या अंगावर खाटेवरची गोधडी घातली आणि नित्याच्या कामाला लागला. दयाराम उठला तेव्हा शिवा नव्हता. घर स्वच्छ होतं, अंगण झाडलेलं होतं. तो आत आला. त्याने दात घासून अंघोळ केली. स्वयंपाकघरातल्या चुलीजवळ 4 पोळ्या आणि चटणी कांदा होता. चहा करून ठेवला होता. सारं पाहून दयारामचा जीव भरून आला. त्याने ताटलीत 2 पोळ्या घेतल्या आणि त्याला रात्री सरनावर ठेवलेली स्त्री आठवली आणि त्याने पोळ्या परत झाकून ठेवल्या आणि घाईघाईने दाराला कुलूप लावून बाहेर पडला. घरात आहेच काय ज्याच्यासाठी कुलूप लावायचं? नेहमीप्रमाणे त्याच्या मनात प्रश्न आलाच. तो स्वतःशीच हसला. आपल्याला नेहमीच प्रश्न असतात हे शिवा म्हणतो ते अगदी खरं आहे. काही काही माणसं अशीच आपल्यासारखी असतात ज्यांच्या जीवनात प्रश्नच प्रश्न असतात. घाईघाईने तो स्मशानात पोचला तेव्हा सर्व स्वच्छ परिसर पाहून प्रसन्न वाटलं. त्या स्त्रीची संपूर्ण राख झालेली पाहुणी मनोमन तो सुखावला. पण शिवा कुठे गेला? कदाचित खोलीत कालचं रजिस्टर पूर्ण भरलं होतं, पण कदाचित. दयाराम खोलीत गेला. खोलीत पाण्याचा माठ भरला होता. टेबलावर 2 कन्हेराची फुलं काचेच्या बाटलीत खोचली होती. शिवाला असं खूप वेड होतं, जिकडे तिकडे फुलं ठेवायचं. तो बाहेर आला. शिवा दिसला नाही, पण जाड रेखाने काढलेली रांगोळी दिसली आणि दिसला शिवा.
शिवशंकराच्या चौथऱ्यावर पद्मासन घालून बसला होता. अंगावर भस्माचे पट्टे होते, कपाळावर भस्म होतं, गळ्यात एक रुद्राक्षाची माळ होती. त्याचे डोळे मिटलेले होते. प्रत्यक्ष शिवशंकर! दयाराम पुटपुटला. खरंच हा शिवशंकर तर नाही? नेहमीप्रमाणे हा प्रश्न दयारामच्या मनात आला. ह्याही प्रश्नाचं उत्तर त्याला मिळालं नव्हतं. पण शिवा म्हणजे शिवशंकर असावा विश्वास आता दृढ दृढ तर होत चालला होता. त्याने मनोभावी शिवाला नमस्कार केला आणि तो डोळे उघडण्याची वाट पाहत त्याच्यासमोर बसून राहिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.